नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जव्हार पंचायत समिती येथे दिव्यांग बांधवांचे विविध मागण्यासाठी आंदोलन. जव्हार तालुक्यातील दिव्यांग बांधव यांनी पंचायत समिती येथे आंदोलन केले आहे. यामध्ये ग्रामपंचायतमधील पाच टक्के निधी व पन्नास टक्के घरपट्टी सूट अशा मागण्या होत्या. गटविकास अधिकारी यांनी सर्व ग्रामपंचायतमधील ग्रामविकास अधिकारी यांच्याशी चर्चा करून लेखी आश्वासन दिले व तात्पुरता स्वरूपात आंदोलन मागे घेण्यात आले. परंतु नक्कीच दिव्यांग बांधवांना त्यांच्या समस्यासाठी आंदोलन करावे लागते हे दुर्भाग्य आहे, असे अध्यक्ष जयेश मोरघा यांनी सांगितले. यामध्ये सामाजिक कार्यकर्ते कृष्णा गोतरणे, अध्यक्ष जयेश मोरघा, सचिव सुरेश थाळकर, रमेश लोखंडे व सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. इंडिया न्यूज अठ्ठावीस कॉर्डिनेटर फैजान खानच्या जोडीला वार्ताहर गणेश दळवी यांची रिपोर्ट.
जव्हार पंचायत समिती येथे दिव्यांगांच्या ज्या मागण्यांसाठी त्यांनी इथे आंदोलन केलं होतं, तर आपण त्यांच्याशी जाणून घेऊया का त्यांना जे मागण्या होत्या त्यांच्या त्याच्या संदर्भात काय तक्रार केलेली त्यांनी, त्याच्या संदर्भात काय माहिती आहे. अ, तुम्ही इथं पंचायत समिती येथे जे आंदोलन केलं आहे, तर तात्काळ अ, गट विकास अधिकारी असतील किंवा इतर ग्रामसेवक असतील, ग्रामविकास अधिकारी, त्यांनी काय तुम्हाला याच्याविषयी अ, माहिती दिली आहे?
अ, आज आम्ही इथे आलेलो आहोत. तर अ, आमच्या यापूर्वी खूप आम्ही निवेदन दिले होतं, त्या तर आम्हाला योग्य तो रिझल्ट मिळाला नाही. दिव्यांग पाच टक्के निधी, त्याचप्रमाणे पन्नास टक्के घरपट्टीमध्ये सूट, तर ह्या गोष्टी झालेल्या नाही. म्हणून आज आम्ही सर्व जव्हार तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधव या ठिकाणी आज जमलेलो आहोत आणि इथे आमच्या ज्या मागण्या होत्या त्या पूर्ण न झाल्या म्हणून आम्ही त्यांच्याकडे हे निवेदन केलं होतं. परंतु त्यांनी आम्हाला अशा प्रकारचे आश्वासन दिले की ह्या ज्या मागण्या आहेत त्या तुम्हाला आम्ही दहा मे पर्यंत सर्व निवेदन आणि रिपोर्टिंग नक्कीच करू, परंतु तोपर्यंत आम्ही वाट बघू आणि या हे मागण्या आमच्या पूर्ण जर नाही झाल्या तर याच्यानंतर तर आमचं जे आंदोलन आहे ते तीव्र आंदोलन राहील, आम्ही नक्कीच इशारा करू. कारण हा जो दिव्यांग बांधव आहे तो हा खूप वारंवार विनंती करून सुद्धा त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात ते लोक, ग्रामसेवक लोक असतील किंवा त्यांच्याकडे लक्ष देत नाही. म्हणून आम्ही आज आमच्यापर्यंत हा आज वेळ आली इथे येऊन बसण्याची, परंतु लेखी स्वरूपात त्यांनी निवेदन आमच्याकडे आता देतील, त्याच्या भरोश्यावर आम्ही दहा मे पर्यंत नक्कीच वाट बघू.
अ, दहा मे नंतर जर तुमचं आश्वासन पूर्ण नाही झालं तर द- पुढे काय तुमची प्रतिक्रिया काय राहणार?
अं, दहा मे पर्यंत जर आम्हाला जर जे आश्वासन आहे ते दिलेले आश्वासन जर पूर्ण नाही झालं तर याच्यानंतर आम्ही असा निर्णय घेऊ की जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नक्कीच आम्ही आंदोलन करू आणि तिथे जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही थांबण्याचा पूर्ण आश्वासन देऊ.
नक्कीच आपण बघू शकतो पंचायत समिती येथे जे आंदोलन चालू आहे दिव्यांगांचं, ते तात्पुरती लेखी आश्वासनावर ब- त्यांनी माघार घेतली आहे. पण दहा अ, दहा मे नंतर ते नक्कीच तीव्र, जर त्यांच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तीव्र करण्याची त्यांची जी मागणी आहे असं त्यांनी आवाहन केलं आहे. अ, India news twenty eight coordinator Faizan खानच्या जोडीला वार्ताहर गणेश दळवी यांची रिपोर्ट.